श्री gurudev दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, जे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार आहेत ते खूप नशीबवान ठरणार आहेत, कारण देवाने तुमच्यासाठी हा सुंदर व्हिडिओ पाठवला आहे. जीवनात जर चमत्कार घडवून आणायचे असतील, आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर देवाने पाठवलेला हा सुंदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तुम्ही देवाच्या खूप जवळ आहात, जवळ जात आहात, म्हणून हा सत्याचा मार्ग सोडू नका. तुम्ही धर्माच्या मार्गावर चालत आहात आणि धर्म तुम्हाला कधीच अहिंसा शिकवत नाही, तर मग तुम्हाला कायम सत्याचा मार्ग शिकवत असतो. जेव्हा आपण स्वामींनी सांगितलेल्या या धर्माच्या मार्गावर चालतो त्यावेळेस आपल्या मनात असलेली वाईट शक्ती दूर होत असते आणि आपण फक्त चांगल्या आणि सकारात्मक विचारांचा पाठपुरावा करत असतो. म्हणून आपल्या हातून होणाऱ्या प्रत्येक चुका या बंद होतात आणि आपण एक सुंदर अशी व्यक्ती म्हणून जीवनात वाटचाल करत असतो. म्हणून स्वतःला भाग्यवान समजा की तुम्ही देवाची सेवा करत आहात आणि देवाचा हा सुंदर व्हिडिओ बघत आहात. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये होय देवा असे टाईप करा. बाळांनो, ज्यांचा देवावर आणि देवाच्या चमत्कारावर विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ बघा. ज्यांना देवावर आणि देवाच्या चमत्कारावर विश्वास नाही, कृपया त्यांनी हा व्हिडिओ बघू नका, कारण देवाने त्यांच्या सुंदर बाळांसाठी हा व्हिडिओ पाठवला आहे. देवालाही असे कायम वाटत असते की माझ्या भक्ताने एक सुंदर मार्ग निवडावा जो त्याच्या देहाकडे जाईल, परंतु कोणाला न दुखावता, कोणाला न त्रास देता, चुकीचा मार्ग न अवलंबता एका सुंदर वाटेने त्याचे ध्येय गाठेल. म्हणून तुम्हाला भरकटू नये, तुम्ही चुकीचं ऐकू नये, वागू नये, म्हणून देव तुम्हाला सतत सावधान करत आहे. म्हणून देवावर विश्वास ठेवा आणि आजचा हा सुंदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाळांनो, जीवनात उशीर झालेला नाही, अजूनही तुमच्याकडे खूप वेळ आहे. पुढे संपूर्ण आयुष्य पडले आहे. म्हणून कितीही चुका झाल्या असो, कितीही चुकीचा मार्ग निवडला असो, परंतु येथून पुढे आपल्याला सत्यानेच वागायचं आहे. खोटे बोलल्याने आपण तेवढ्यापुरतं तेवढं वाचू शकतो किंवा एखाद्या संकटातून मुक्त होऊ शकतो, परंतु पुढे जाऊन आपल्यामुळे कोणाला त्रास होईल, आपल्यामुळे काय होईल हेच कोणी सांगू शकत नाही. म्हणून आत्ताची चूक आत्ताच सुधारा, खोटं बोलू नका. जे सत्याने मिळवता येतं ते खोटं बोलून कधीच मिळवता येत नाही. म्हणून जीवनात निरंतर टिकून राहायचं असेल, मोठं व्हायचं असेल, काही ना काही जीवनात मिळवायचं असेल, प्राप्त करायचं असेल तर सत्याचाच मार्ग निवडा. क्षणिक सुखासाठी कधीच खोटं बोलू नका.
खोटं बोलल्याने तुम्हाला क्षणिक सुख जरूर मिळेल, परंतु ते कायमस्वरूपी टिकून राहणार नाही. माणूस कितीही खोटं बोलला, कितीही खोटं वागला तरी एक ना एक दिवस त्याचा खरा चेहरा सर्वांसमोर येत असतो. म्हणून तुम्ही सर्वांनी एखादी गोष्ट लपवू शकता, परंतु देवापासून कधीच लपवू शकत नाही. म्हणून स्वतःला चांगलं बनवा, कधीच खोटं बोलू नका, चुकीचा मार्ग निवडू नका. थोडा त्रास होईल, मार्ग घडत आहे, परंतु सत्याचा मार्ग तुम्हाला विजय मिळवून देणार आहे. म्हणून बाळांनो, जीवनात काय चालू आहे, जीवनात काय करायचं आहे हे एकदा ठरवून घ्या आणि एकदा मार्गाला लागलात की मग मध्ये थांबू नका, मागे वळून बघू नका. बाळांनो, कासवासारखी हळूहळू प्रगती करा, परंतु प्रगती करणं थांबवू नका. सशासारखी झेप जरी घेतली नाही तरी चालेल, परंतु कासवासारखी हळूहळू प्रगती जरूर करता आली पाहिजे. देवही तुम्हाला हेच सांगत आहेत की बाळा, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी तुला नेहमी मदत करत आहे. फक्त तू तुझी प्रगती चालू ठेव. कोण काय करते, कोण कोणाबद्दल काय बोलतंय, तुझ्याबद्दल कोण काय बोलतोय याचा कधीही विचार करू नकोस. याच्याकडे कधीच लक्ष देऊ नकोस. जे काही करायचं, जे काही मिळवायचं ते स्वतःच्या मनगटावर मिळव. कधीही कोणाला आशेला लावू नकोस आणि तूही कोणावर आशा ठेवू नकोस, कारण आशा ही खूप वाईट असते. आणि जर मनुष्यावर आपण एखाद्या गोष्टीसाठी निर्भर राहिलो आणि जर त्यांनी आपल्याला फसवलं तर आपल्याला इतका त्रास होतो की आपण स्वतः प्रगती थांबवतो. म्हणून जे काही करायचं ते स्वतःच्या मर्जीने कर, स्वतःवर आत्मविश्वास ठेवून कर. समोरचं काहीतरी करेल तेव्हा मी काय करेन असं कधीच वागू नकोस. बाळा, जर दुसऱ्यावर अवलंबून राहून जीवन जगलास तर नेहमी निष्फळ ठरशील. म्हणून दुसऱ्यावर कधीच अवलंबून राहू नकोस. माणसाची वृत्ती असते की एकदा त्याचं काम झालं की तो तुझ्यावरील हात काढून घेत असतो. म्हणून जोपर्यंत लोकांचा स्वार्थ आहे तोपर्यंत लोक तुझ्यासोबत राहणार आहेत. एकदा त्यांचा स्वार्थ संपला की सर्वजण तुझ्यापासून दूर होणार आहेत. म्हणून बाळा लक्षात ठेव, जर तुला काही मिळवायचं असेल तर स्वतः प्रगती करून, स्वतः कष्ट करून ते मिळव. कोणाकडे कधीच हात पसरवू नकोस, कारण लोक आज तुला मदत करतील आणि उद्या त्या मदतीचा परतावा मागतील.
म्हणून कोणाचीही मदत घेण्यापूर्वी देखील विचार कर. स्वतःकडे सर्व काही असेल तर कोणापुढे कधीच हात पसरू नकोस. तुझ्याकडे काही नसेल तरी चालेल, थोडासा विलंब होईल, परंतु तुला सर्व प्राप्त होईल बाळा. स्वतःचा अपमान होईल असं कधी बोलू नकोस. स्वतःमुळे कोणाला त्रास होईल असं कधी वागू नकोस. कधीच कोणाच्या वाटेला जाऊ नकोस. जेव्हा कोणी तुला बोलवेल त्याच वेळी त्याच्याकडे जा, परंतु स्वतःहून कोणाकडेही जाऊ नकोस. जर तू स्वतःहून कोणाकडे गेला असतास तर तुला किंमत राहत नाही. म्हणून लक्षात ठेव, जिथे आपल्याला आमंत्रण नाही तिथे जायचं नाही. जिथे आपला अपमान होतो तिथे पाय पाऊल ठेवायचं नाही. जिथे आपल्या गोष्टींचा विचार केला जात नाही तिथे बोलायचं नाही. ज्या ज्या वेळेस तुला या सर्व गोष्टींचा अनुभव येईल तेव्हा तुला समजेल की आपण जे ऐकलं होतं, आपण जे पाहिलं होतं तेच सत्य झालं आहे. म्हणून हे सर्व अनुभवाचे बोल आहेत. सर्व काही होण्याआधी देव तुला सावध करत आहेत. सावध रहा, सतर्क रहा. जीवनात जवळची व्यक्ती नेहमी धोका देत असते. म्हणून कोणावर विश्वास ठेवायचा, कोणावर विश्वास ठेवायचा नाही याची देखील पुष्टी एकदा करून घे. त्रास दिला तर काही होत नाही, परंतु जर जवळच्याने आपल्याला त्रास दिला तर सर्वात जास्त घाव आपल्या मनाला होत असतात. म्हणून जवळची व्यक्ती कितीही कठोर असली तरी त्या व्यक्तीला लांब करायला शिक. कारण एखाद्यावर एकदा घट्ट विश्वास बसला की त्या विश्वासाला कधी ना कधी तडा जात असतो. म्हणून बाळा, कोणावर जास्त विसंबून राहू नकोस. कधीच कोणावर मोठी जबाबदारी टाकू नकोस. कधी तुझ्या आयुष्यात धोका होईल, कधी तुला विश्वासघात होईल हे सांगता येत नाही. म्हणून विश्वासघात होण्यापासून सावध राहा. जवळच्या व्यक्तींपासून सावध राहा. केसानेही गळा कापला जाऊ शकतो, विश्वासघातही केला जाऊ शकतो. म्हणून सर्व काही ज्ञानानेच मिळवायचे आहे. म्हणून ज्ञान वाढव, आपोआप सर्व संकटे दूर होतील. मन, नीतिमत्ता साफ ठेव, देव नक्की तुझ्यासाठी धावून येतील बाळा. आजचा हा सुंदर संदेश जर तुला आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लगेच लाईक कर आणि असेच सुंदर व्हिडिओ दररोज बघण्यासाठी आपल्या या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेव. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.